आणि त्या कैलास नागरे या शेतकऱ्याची मागणी का होते ते अध्यक्ष महोदय? खडकपूर्णा प्रकल्पाचं 14 गावांना आम्हाला पाणी द्यावं अध्यक्ष महोदय. पिण्याच्या पाण्याच्या योजनेला विरोध नाही आहे, कारण पहिली प्रायोरिटी पिण्याचं पाणीच आहे. मी त्या दिवशी पिण्याच्या पाण्यावर मांडलेला अध्यक्ष महोदय, पिण्याचा म्हणजे पहिली प्रायोरिटी आहे. परंतु मी त्याही वेळेस म्हटलं तर पिण्याच्या पाण्यासाठी मतदारसंघावाईज डिस्ट्रिक्ट वाईज काही धरणं असे रिझर्व्ह ठेवा किंवा नवीन बांधा की त्याच्यावरून आपल्याला सरफेस ड्रिंकिंग वॉटर सगळ्या मतदारसंघाला देता येईल. पण सिंचनासाठी ज्या शेतकऱ्यांसाठी आपण धरण बांधलं अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्यांना जर सिंचनाचं पाणी मिळत नसेल अध्यक्ष महोदय, हे दुर्दैव अध्यक्ष महोदय. आणि मग 14 गावांची कितीतरी वर्ष मी मागणी ऐकतोय की त्या 14 गावांना पाणी मिळावं अध्यक्ष महोदय. त्यांनी स्वप्न असतात अध्यक्ष महोदय त्यांचे, पण त्याच्यावर ते स्वप्न पाहत असतात की माझ्या शेताला पाणी मिळेल, मग मी केळी पिरेल, मी ऊस पेरेल, मी फळबाग करेल, मी बागायती करेल. पण ते स्वप्न जेव्हा धुळीस मिळतं अध्यक्ष, तेव्हा तो शेतकरी आत्महत्या करतो आणि त्यांनी लिहून ठेवलं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सिंचनाच्या याच्यासाठी गेलेली ही पहिली आत्महत्या अध्यक्ष महोदय, पहिला बळी आहे. आणि म्हणून यात.